नमस्कार, तर आज मी बनवणार आहे गव्हाची लापशी. तर याच्यासाठी मी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये वनस्पती तूप टाकलेलं आहे. तुम्ही गाईचं तूप किंवा बाजारामध्ये बऱ्याच प्रकारचे तूप येतात, तर ते तुम्ही तूप टाकू शकता. तूप तर ते तूप तुम्ही यूज करू शकता. तर इथे मी वनस्पती तूप घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये गव्हाचा जो भरडा आहे तर ते टाकलेलं आहे. आता हे आपण असंच मिक्स करत राहणार आहोत, असंच परतवायचं. जितकं ते रोस्ट होईल तितका आपले दाणे आहेत गव्हा गव्हाचे ते सुटसुटीत होतील. आता आपलं हे असं परतवून झालं होतं, तर त्याच्यामध्ये आता ना मी एक ग्लास पाणी टाकलेला आहे. अंदाज जर बोलायचा झाला तर मी एक वाटी घेतलं होतं गव्हाचा भरडा, त्याच्यासोबत मी आता हे पाणी टाकलेलं आहे, दोन ग्लास टाकलेले आहेत. आणि आता आहे ना झाकण ठेवायचं, तोपर्यंत फक्त लागून द्यायचं नाही, थोडं लक्ष लावायला लागतं, थोडासा परतवून ठेवायचा. त्याच्यामुळे परतवून ठेवल्यामुळे ते कसं होतं, खाली लागत नाही. आणि मग झाकणच ठेवायचं. जसं तुम्ही भात बनवता ना तसाच ही प्रोसेस आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला बनवायचं आहे. आणि एकदा तुम्हाला जाणवलं की हे शिजलं आहे, मग शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये प्रमाणामध्ये साखर टाकायची आणि असं परतवून ठेवायचं. एकदा परतवून झालं की पुन्हा एकदा आपल्याला याच्यामध्ये झाकण ठेवायचं आहे, कारण साखर मेल्ट झालेली आहे, पण ती साखर भरडेमध्ये जिरायला पाहिजे. आता बघा मी झाकण ठेवला होता आणि लो फ्लेमवर ठेवली होती. मस्त असा दाणे सुटसुटीत झालेले आहेत. हे बघा अशी गरम गरमच आहे. तर गव्हाची लापशी तयार आहे. तुम्ही याच्या ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. तर तयार आहे आपली.